नमस्कार लाडकी बहिणींनो, तुमच्यासाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की तुमची ई के वाय सी झालेली आहे की नाही ही कशा प्रकारे चेक करता येईल त्याबद्दलचा एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. तर नक्की या व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर चॅनललासुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर लाडकी बहिणींनो, काय करायचं, सर्वात प्रथम तुम्हाला लाडकी बहीणच्या पोर्टलवरती यायचं आहे. इथे आल्यानंतर आता काय करायचं आहे की मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करायच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर आता समोरचा जो काही पेज ओपन होईल इथे बघा, इथे तुम्हाला तुमचा आधार क्रमांक टाकायचा आहे. खाली कॅप्चा देण्यात आलेला बघा, हा कॅप्चा व्यवस्थितपणे टाकून घ्यायचा आहे तुम्हाला. हा कॅप्चा टाकून घेतल्यानंतर इथे आधार कार्ड नंबर तुमचा जो काही असेल तो टाकायचा आहे आणि त्याच्यानंतर खाली इथे मी सहमत आहे अशा प्रकारचा एक ऑप्शन देण्यात आलेला आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक करून घेतल्यानंतर ओ टी पी पाठवा अशा प्रकारचे खाली ऑप्शन आहे, त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. तर इथे बघा, इथे वॉर्निंग अशा प्रकारे इथे एक महत्त्वपूर्ण अपडेट आलेला आहे की ते या आधार क्रमांकाची ई के वाय सी प्रक्रिया पूर्ण झालेली आहे अशा प्रकारे तुम्हाला दाखवलं जाईल. जर तुमची ई के वाय सी झालेली असेल तर तुम्हाला अशा प्रकारचं इथे वॉर्निंग इश्यू होईल, म्हणजे तुमची ई के वाय सी अगोदरच झालेली आहे अशा प्रकारचं तुम्हाला इथे एक नोटिफिकेशन किंवा अशा प्रकारचं एक मेसेज तुम्हाला दिसणार आहे. तर लाडकी बहिणींनो, तुमची ई के वाय सी झालेली असेल तर कशा प्रकारे चेक करायचं आहे, तर आपला हा व्हिडिओ एक महत्त्वपूर्ण तुमच्यासाठी आपण बनवलेला आहोत. तर नक्की हा व्हिडिओ बघून किंवा नक्की हा व्हिडिओ आपल्या लाडकी बहिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून ज्या काही लाडकी बहिणीची के वाय सी झालेली असेल परंतु त्यांना माहिती नसेल की झालेली आहे की नाही, तर अशा प्रकारे तुम्ही चेक करू शकता. एक महत्त्वपूर्ण अपडेट आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बघितलेला आहोत. तर नक्की आपल्या चॅनलवरती जर पहिल्यांदा आला असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.